पण आता ST गेली आहे. हे यांच्या उशिरामुळे ST गेली आहे. तयारीला एकदम लेट करतात.
ती पोरं म्हणणार हे काय उठत नाही.
स्वाती मावशी हाय कर.
बोल ना, तोंडात माझी.
नाव काय तुझं? भाऊचं नाव प्रथमेश आहे.
ना तुझी तरी डेअरिंग. 21 वर्षाचा आहेस ना तू, कमी वयाचा. जरी पाल पकड आणि बाहेर फेक.
हाय काय, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता आम्ही चाललो आहे मम्मीच्या गावी तारळे. ते बघू शकता आम्ही 1 2 3 4, आम्ही फक्त 5 जण चाललो आहे. 2 दिवसांनी आम्ही परत रिटर्न येणार इकडे औंधमध्ये.
चल पुढे चल.
चल
थांब ना, ते घ्यायचंय ना बॅग.
टाटा, जातो आम्ही.
टाटा
टाटा.
टाटा.
चल चल तू पण.
नको म्हणा, आम्ही खाटावला जाणार.
चलो
अरे जा, ते घेऊन जा.
टाटा बाय.
एसटी गेली, गेली एसटी,
सातारा गेली ये.
गेली एसटी. मिळाली असती पण 3:30 वाजले, मिळाली असती. 4:30 वाजता, 4:30 पण नक्की ना किती.
आमची 2:45ची ST होती, पण आता ST गेली आहे. हे यांच्या उशिरामुळे ST गेली आहे. तयारीला एकदम लेट करतात. तुमच्यामुळे ST गेली. हा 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 व्हिडिओ काढणाऱ्यांचा काही संबंध नसतो.
सगळ्यामध्ये कारणीभूत आम्हीच आहे.
हा
चला डेपोत मिळेल त्या गाडीने जाऊ.
आता बघतो आता डेपोमध्ये कोणती गाडी आहे, जाऊन डेपोमध्ये बसतो आता आम्ही. तुम्ही बघू शकता इथे वारा खूप सुटलाय, पाऊस यायची शक्यता आहे.
मिळेल त्या गाडीने
तर बघा तिथे श्रेयश बघा बाईक शिकतोय.
बॅग सोड इथे खाली.
नको.
कुठे गेली? कुठे आली?
ए
गेली ना, भेटेल मग. अरे
ए, चल चल.
Bye
bye.
Bye.
Charger कोण घेतलंय? होय का? चार्जर कोण घेतलाय का?
हे बघू शकता, हे आहे औंध गावातलं बस स्थानक. तर ही गाडी कोणती आहे माहीत नाही.
कोणाला केला? आम्ही आता बसलोय गाडीत. आमची गाडी चालू झाली आता. मावशी दरवाजात उभी राहिली त्याला घरी दाखवायला. तुम्ही इथे बघू शकता, मावशी इथे बसले, इथे प्रेम बसलाय.
2 hours later.
काही आम्ही बसलोय आता रिक्षात. रिक्षातून आम्ही चाललोय आता घरी. तुम्ही इथे बघू शकता, आमच्यासोबत लय मोठा गेम झालाय. तुम्हाला मी आता घरी गेल्यावर सांगतो. हाय गाईज, तर आम्ही आता आलोय घरात.
ती बी म्हणणार हे काही
तुम्हाला ओळख करून देतो.
ए, एक तास आधी, एक तास.
ती पोरं म्हणणार हे काही उठत नाही,
हॅपी अॅनिव्हर्सरी
स्वाती मावशी, हाय कर.
आणले आम्हाला
बोल ना, तोंडात मजेरी आहे.
तुमच्या ध्यानात ती बी पोरं आपली, ती बी पोरं म्हणणार आहे.
अचानक घेऊन मयूरला म्हटलं सांग,
चंदू काका,
काय
हा बाप कुठला आहे सांग.
हाय करा,
मयूर पळत सुटली वर.
हाय करा, हात दाखवा.
हाय हाय.
बोल ना.
ही राधा दीदी,
हॅलो.
पोरं म्हणणार नेले आम्हाला मम्मीनं आणलं ते आम्हाला बी
नीलू मावशी 2 दिवस आधीच आले.
कष्ट करी का आम्ही हातात मोबाईल घेऊन दांडगाला हॉटेलमध्ये विसरून तिथे ह्याला.
झोपून नाही.
ठीक राहिले ते.
चांगलं
फटाकडे लावा आता.
खाण्याच्या तू कोण बोलला? मयूर बोलला. डोशाच्या नादात एवढा डोसा चांगला लागला त्याला म्हणते.
आमचे बापू दाखवा.
अॅनिव्हर्सरी आहे.
कोणाचे?
एक तास आधी ऍडव्हान्स.
उद्या व्हिडिओ कर.
हॅपी अॅनिव्हर्सरी.
हा, चला झोपून जाऊ झोपून
असं हलवू नका दोघं, असं करायचं, असं जरा.
मला आत्ता समजलं अॅनिव्हर्सरी आहे.
चला झोपा, सकाळी 9ला उठा.
Happy anniversary, happy anniversary.
आपण लवकर जाऊया फिरायला.
Thank you.
किती वाजता जायचं सांग.
मावशी लाजते कॅमेरा समोर.
अरे आताच नेलं असतं तुम्हाला.
नको, रात्री आता. सकाळी जाऊया.
हाय गाईज, आम्ही चाललोय झोपायला.
असं धरा ना, असं धरा ना. आणि असं असं करतात नाही बघ. तू बघ, इथूनच हात आला पाहिजे खाली, एवढं जोरात. सकाळी घराच्या बाहेर कशी जाता बघते ना. नाही, लवकर उठा, फिरायला जायचं आपल्या.
उद्या स्वाती जाई का शाळेत? उद्या स्वाती जाई का शाळेत?
कुठे?
तुम्ही काय 9 शिवाय उठणार नाही.
काय माहिती ते नेणार आहेत कुठे.
तुला नाही, तुम्हाला नाही नेणार आहे, मम्मीला घेऊन जाणार.
आम्हीच जाणार आहे दोघं. मम्मीला फक्त
डिस्कशन क्लोज करा, झोप आता. Good night.
अरे 11:30 आता 12
Bye, good night.
Bye bye, good night.
रात्री परत येऊ शकते मला सांग.
12ला येतात.
आम्ही आता चाललोय झोपायला.
पंजाबी ड्रेसवर घालायचं.
घालेल की तो.
<laughs> बाईने ते जोक मारला.
काय झालं? पालीला आंघोळ घालेल की तो. काय दरडावून आज आले कुठनं काय माहिती डोळ्याला.
कुठे
कुठे गेली? घेऊन जा तिला. झोपते ती पुढे, झोपते गपचूप. नाही पण गेली कुठं? बाहेरच गेली, बाहेरच गेली.
मी हात देते.
म्हणजे आता येणार नाही घरात? येते ती. पण नाही झोपायला.
काय आम्ही चाललोय.
पहिली जुनी शाळा मोडली आणि हे बघ की आता.
ते शाळा आहे.
ए.
हो मग आणि ही मंदिर गणपतीचं.
हा, एवढी मोठी बांधली शाळा. हे गणपतीचं, हा गणपती नाही.
स्वाती हो.
ए, ते गाईचं शेण आहे.
अरे पण गल्लीमध्ये घर होते ना गं.
ते
अगं पलीकडे नाही.
गणपतीचं मंदिर आहे, आपण उद्या येऊ.
अगं लवकर येणार आपण. कोण आहे तेव्हा? कोण नाही सकाळ सकाळ.
लय लांब आहे.
अगं इथं जवळ आहे वाटतंय तुला तसं.
गणपती बाप्पा. ही पण जवळ करत करत.
अगं जवळ आहे.
कसं आहे माहिती, हिथंच आहे, हिथंच आहे करत ना अभंग त्यांना चालवत नाही.
अरे एवढे इकडनं पारूस येणार काय?
तुम्हाला म्हणले आंघोळ करा तर शैला म्हणते कपडे. नाहीतर या की काय होते त्याला होतंय हे
समोर कुठं नाही.
खाली आहे, या आरामात या. नाही का तिकडे बरोबर. हे देतो. जवळ आहे इथं. हळू या, पाणी घसरतंय.
यायचं.
येताना फक्त गेट ओढून घ्या.
सौरभ जोशीचं घर वाटतंय.
मग बॅगाच घेऊन आलो असतो ना इकडे, एवढ्या
हां,
सौरभ जोशीचं घर वाटतंय.
लांब माहित असतं तर.
कोण आहे सौरभ जोशी?
हा स्वाती, मग बॅगाच घेऊन आलो
हा मग
सौरभ जोशी कौन है
असतो
मी आणते की सकाळी.
ये? हम नहीं जानते भाई.
आंघोळीचे.
मी आणते सकाळी.
सौरभ कौन है?
ये
ब्लॉगर.
तुला काय माहिती आहे?
कौन ब्लॉगर?
कोणतरी बरोबर वर
कुठं जायचं वर?
नहीं, हम लोग नहीं जानते भाई कौन है.
वर हळू जा.
ते गेट बंद कर साखर.
हा सागर गेट बंद कर.
तो मुलगा वर आहे का?
हो हा वरच आहे ते. अगं हे भाड्याने दिले त्यांनी आणि हा आला की त्यांना वर जाते जा.
हाय गाईज, तर जसं की मी तुम्हाला मगाशी बोललो, रिक्षात बसलेलो त्या की काय हे गेम झाला.
चटई कुठे आहे?
तर गेम असा झाला की आम्ही बसलेलो, कोणत्या गाडीत बसलेलो आपण? औंध सातारा. हां, आम्ही औंध साताऱ्यात बसलेलो. साताऱ्यात उतरलो, पण साताऱ्यातून आम्हाला जी बस होती ती बस आम्हाला काही भेटली नाही. ती बसची शक्यता नव्हती यायची, कारण का पाऊस पण जोरदार पडायला लागला. आणि नंतर मग आम्ही रिक्षा पकडली. मग रिक्षा पण आमची अर्ध्या रस्त्यात गेली, रिक्षाचा ब्रेक फेल, रिक्षा पण मध्येच बंद पडली. तिकडनं मग परत आम्ही दुसरीकडे आलो.
तरी पण हां नाही, तिकडनं आम्ही दुसरीकडे नाही गेलो, तरी पण त्या रिक्षाने आम्हाला नागठाण्यापर्यंत सोडलं. ब्रेक फेल असताना सुद्धा हळूहळू चालवत. तिकडनं मग मावशीने रिक्षा पाठवलेली, त्या रिक्षातनं मग आम्ही आलो घरी. बस एवढंच.
मोदी खाईमध्ये काय काश्मीर तुम्ही मला देणार तर मी तुमच्याशी लग्न करते. पाकिस्तानचे नाही कोण होत महिला पत्रकार तिने त्याने सांगितलं ठीक आहे म्हणतो. पुरा पाकिस्तान मला दे म्हणतो.
तू फेक न्यूज नको वाचत जाऊ बाबा, तू फेक न्यूज नको वाचत जाऊ. हे काय पण बघत बसते आणि नंतर मग सांगत बसते.
रवीना टंडनची पोरगी पण आपण तू झोपतो ना त्याच्याबरोबर बाहेर, ते एकटाच आहे.
हां बोल
ए बाबा काय चाललंय तुमचं?
नाही येत.
बोल.
नाही येत.
मम्मा, मी नाही झोपत यार.
तिकडे आली.
मला नाही झोप लागणार.
ए, त्याला झोपू दे ग.
लाईट बंद केल्यावर जाईल
मला नाही झोप लागणार.
लाईट बंद केल्यावर जाईल.
नाही येत खाली, नाही येणार, नाही येत खाली.
53 वर्षाची झाली तरी पण पालीला घाबरते.
मी किती वर्षाची पण आहे, तुला काय करायचं आहे? मी पालीला घाबरायची काय हे होणार आहे का? तुझा हाताने उचलून फेक ना, बघू ना तुझी तरी डेअरिंग. 21 वर्षाचा आहेस ना तू, कमी वयाचा. जरी पाल पकड आणि बाहेर फेक. माझं वय काढतोय.
माझ्या हाताला आली असती ना ती, मी फेकली असती, खरोखर फेकली असती.
जा ना, अरे किती किती लांब जात, किती लांब आहे, चढ याच्यावर.
पण जाऊ दे, मला बिचारीचा जीव नाही घ्यायचा आहे.
हा सरळ सांग ना, भीती वाटते मग.
हां आम्ही आलो आता इथे. भाऊ नाव काय तुझं? भाऊचं नाव प्रथमेश आहे. भाऊला विचारू आपण IPLला कोणत्या टीमला सपोर्ट करतोय. कोणती टीम आहे भाऊ आपली?
मुंबई इंडियन्स.
भाऊ आपला विरोधक आहे कट्टर. आम्ही चेन्नईवाले भाऊ. काय नाही, बघू आता काय फायनल जातात की नाही. हिला इथं वय माहीत नाही किती आहे, 53 वर्षाची आणि बोलते 54 चालू आहे. कसं काय सांग आता मला.
71चा जन्म आहे माझा,
हां 71चा जन्म आहे आता, म्हणजे 53 चालू आहे मी सांगतो. तू 54 कशी बोलते?
12वा महिना आहे.
हा मोज, तू मोज, तू मोज, तुला मला नको सांगू, तुला मोजाची गरज आहे.
तूच मोज, मला नाही येत. तू हुशार आहे ना, तू मोज.
हां मी हुशारच आहे, मन तर सांगतो 53.
हा मोज.
अरे तू मोज.
मी काय मोजू, माझं वय झालंय. तू सांग,
हा मग वय झालं तर मग कशाला हे करते, तोंड वाजवते.
सांग सांग ना.
हां
मला माहिती आहे आता तू माझं वय कमी सांगतोय म्हणून सांगते. माझी बुद्धी भ्रष्ट झाली,
कमी नाही, मी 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 वय बरोबर एकदम सांगितले 53. ही एक वर्ष अजून वाढवून सांगते.
माझी बुद्धी भ्रष्ट झाली. तू हुशार आहे, तू सांग.
<laughs> हाय गाईज, तर आपण आपला हा आजचा ब्लॉग इथेच एंड करू. भेटू आपण आपल्या नवीन पुढच्या ब्लॉगमध्ये.
Bye, good night.